गेले 8 दिवस महाराष्ट्रातल्या एका शहरातल्या एका भागामधले धूळ आणि धूर या दोन्ही गोष्टी अगदी अव्याहतपणे सुरू आहेत. त्याचं नाव आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवडमधल्या कुदळवाडीमध्ये मी आत्ता उभा आहे, जो एक chickhliच्या पलीकडेच गेला की भाग आहे. हे सगळं का होतंय? कारण राज्यभरातला सगळ्यात मोठा अतिक्रमणाविरोधाची कारवाई इथं सगळी सुरू आहे आणि अर्थात त्याची कारणं खूप आहेत, वेगवेगळी आहेत. म्हणजे आग लागत होती, प्रदूषण होत होतं, त्यानंतर इथलं नद्यांचं पाणी पोल्यूट होत होतं, ओढे सगळे खराब झाले होते. तर असे बरेच वेगवेगळे किंवा काही झोन्स आहेत ते रेसिडेन्शियल झोनच्या बाजूला येत होते, त्यामुळे तिथे सगळी कारवाई झाली. पण 30 ते 40 वर्ष सुरू असणारी इंडस्ट्री काय एका रात्रीत ही खरं तर अनधिकृत कशी ठरली, या प्रश्नाचं उत्तर शोधताना काही महत्त्वाचे धागेदोरे मिळतात. आणि त्याच्या पुढे जाताना या सगळ्यामध्ये <clears throat> ज्यावेळी मी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, इथल्या स्थानिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी काही कंगोरे आहेत या सगळ्याला. आणि जे आता ह्या सगळ्याला एक परसेप्शन बेस्ड असं हे सगळं पूर्ण आता प्रकरण सगळं सुरू आहे. त्यामुळे कारवाई तर सगळी सुरूच आहे, बऱ्यापैकी गोष्टी पडल्यात. आता फक्त काय 15 दिवसाची जी मुदत दिली होती त्यानंतर आणखी सांगितलं की 15 दिवसात तुम्ही जे पडले ते उचलून घेऊन जा, नाहीतर तेही पालिका सगळं जप्त करेल. इथल्याच आत्ता एका भागामध्ये मी उभा आहे, ज्या ठिकाणी तिकडं खालच्या बाजूला गेलं की स्क्रॅपचं मार्केट आहे, इकडं वरती हे संपूर्ण वर्कशॉप्स आहेत वेगवेगळे, जिथे इथे जी ऑटोमोबाईल इंडस्ट्री फ्लरिश झाली सगळी, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या नॅशनल इंटरनॅशनल इथे ब्रँड झाले, त्यांना स्पेअर पार्ट सप्लाय करणारी ही सगळी मोठी आत्ता इंडस्ट्री ज्या ठिकाणी मी उभा आहे. इथे तुम्हाला आजूबाजूला बघितलं तर छोटे छोटे शॉप्स नाहीत, मोठे मोठे वर्कशॉप्स दिसतील. ह्या इथले जे वर्कशॉप्सचे ओनर्स आहेत, जे सुपरवायझर आहेत, त्यांच्याशी पण मी बोलण्याचा प्रयत्न केला. आता हे माझ्या बाजूला इथे वर्कशॉप दिसतंय तुम्हाला, हे बघा, ही मागे मशीन आहे मोठी, तिचे बाकीचे पुढचे पार्ट्स आता काढलेत. पण हे सगळं काम चालू असतानाच म्हणजे 15 दिवसाची नोटीस दिली होती, त्यात काही जणांनी बऱ्यापैकी सामान काढून घेतलं. पण एक सोपा प्रश्न त्यांचा होता की 15 दिवसात साहेब ते घर पॅक होत नाही, भाडेकरू घरातून बाहेर जात नाही आणि ते होत नाही, तर 15 दिवसात आम्ही इतक्या हेवी मशिनरी जे इतक्या वर्षापासून सगळे इथे आहेत त्या कशा काय हलवायचा असा आमच्यासमोर प्रश्न होता. आम्ही प्रयत्न केले पण त्या काही गोष्टी घडल्या नाहीत. <clears throat> आता तसं असतानाही पालिकेने त्याच्यावरती स्लॅब पाडले. आता याच्यावर ही जी मशीन समोर दिसते त्याच्यावरचा स्लॅब तर यांनी आता गेल्या 3 दिवसात मशीन लावून आणखी तो क्लिअर केलाय. पण मागे तुम्हाला दिसेल की ज्या पद्धतीने वरचे सगळे बीम्स पडलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्यांचं आता नुकसान झालंय. कोट्यवधींचं नुकसान आहे. बेरोजगार लोक तर झाली आहेत हा भाग आहेच आहे, पण जे नुकसान झालंय ते आता भरून काढायला पूर्ण पिढी यांची जाती काय अशी सगळी यातली परिस्थिती आहे. फक्त एवढंच नाही तर याच्या पुढे जाऊन सुद्धा आता त्यांना ज्या पॅरलल यंत्रणा सगळ्यासाठी उभ्या करायच्या आहेत, किंवा आता ही जागा गेली दुसरीकडे जागा बघणं असेल, ती जागा बघून तिथे परत हा सेटअप सगळा उभा करायचा आहे. ती मशिनरी काही आता तुटलीच आहे, कारण ते पालिकेने कारवाई केली, त्यामुळे त्याचं सगळं नुकसान झालं आहे. ह्या सगळ्या गोष्टी भरून काढायला तर बराच वेळ लागणार आहे. आत्ता तरी काही पर्याय या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे सोय दिसत नाही आहे. जी आहे ती त्यांनी त्यांच्या लेवलला केलेली आहे. बाकी तरी आणखी <clears throat> मला कोणत्या गोष्टी दिसत नाहीत. पण हे सगळं ज्याला आपण म्हणतो ना की बंजर हो जाना या फिर खंडर हो जाना, ते तसले दोन्ही पद्धतीचे प्रकार घडलेत की एक तर खंडर झालेत अशा बिल्डिंग ज्या आहेत त्या, आणि सगळी काढून टाकलेत, एकदम मोठ्या प्रमाणात सगळं साफ केलंय. त्याच्यामुळे झालंय असं इथे की आणखी बरेचसे विषय क्लिअर अप होऊन गेलेत. पण सगळ्यात महत्त्वाचा मतला मुद्दा काय की भाजपच्या वतीने मुख्यमंत्री असतील किंवा इथले स्थानिक आमदार mahesh landge असतील, हे सगळेजण असं म्हणतायत की इथे मोठ्या प्रमाणात रोहिंग्यांची वस्ती वाढलेली होती. इल्लीगल इमिग्रेशन ज्याला आपण म्हणतो ते सगळं वाढलं होतं. ही लोकं इथे सगळे राहायला येत होती आणि अनधिकृतपणे हे सगळे जात होते. जवळपास आता 700 एकर एवढं सगळं आहे. गेले 2-3 दिवस मी फिरतोय, काय चाललंय काय नाही बघतोय. तर ते केल्यानंतर एक गोष्ट कळतं, मुस्लिम बहुल एरिया हा आहे. इथे मुस्लिमांची संख्या सगळ्यात जास्त आहेत. किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून UP Bihar असेल, पश्चिम बंगाल असेल, झारखंडसारखा भाग असेल, इथून इथे कामाला येणाऱ्यांची सुद्धा संख्या बऱ्यापैकी दिसते. पण इथले स्थानिक सुद्धा किंवा महाराष्ट्रातले नांदेड, कोल्हापूर, आता मी इथं पलीकडे उभं होतं, गडिंगलाचा पोरगा मला भेटला, तो म्हटला साहेब मी इथं असिस्टंट म्हणून काम करायचो. त्यासोबत त्याच्याच तालुक्यात गडहिंग्लजच्या बाजूला चंदगड आहे कोल्हापूरचं, तर चंदगडमधला पोरगा दोघं जण आले, ते याच जे पाडले ना इथेच ते आधी काम करायचे. आता म्हटले इथं ते सामान सगळं साहेबांनी काढायला सांगितलंय, ते आम्ही काढतोय. सो राज्यभरातले पण इथं लोकं सगळं आलेली. पण रोहिंग्याज ही जी काय टर्मिनॉलॉजी आहे सगळ्यातली ती आधी आपण समजून घेऊ आणि खरंच तसं आहे का, तसं काही घडलंय का, तसं इथे घडतंय का, या गोष्टीसुद्धा समजून घ्यायचा आपण प्रयत्न करू. त्यासाठी मी एक सोपी 2 दिवसात गोष्ट केली, ते म्हणजे आत्तापर्यंत या भागात किती रोहिंग्यांवरती कारवाई झाली. जर एखादी व्यक्ती इल्लीगली आपल्या देशात घुसते, त्याबद्दलची आपल्याला काही माहिती नसते, ती एखाद्या ठिकाणी राहते, तर जिथे अतिक्रमणाची कारवाई होते आणि इथे कसे सगळे rohingya सेटलअप झालेले आहेत आणि त्यांना कसं इथे शरण दिलं जातं हे सांगितलं जातं, तर अशा वेळी तिथे नक्की किती जणांवरती कारवाई झाली, खरंच अशी माणसं सापडली का, तर याची इथल्या जवळपासच्या पोलीस स्टेशनमधून मी 2-3 माहिती काढण्याचा प्रयत्न केला. तर आता जवळपास इथे काय आहे, इथे आहे chickhliचं पोलीस स्टेशन आहे ज्याच्या अंतर्गत हा एक भाग येतो आणि दुसरं पलीकडचं एक देहू रोड पण पोलीस स्टेशन आहे, तिथली पण आकडेवारी मी आणण्याचा प्रयत्न केला. तर नक्की काय आहे, किती जण बाबा खरंच rohingya सापडले आहेत, खरंच किती जणांवरती इथे कारवाई झाली आहे, हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण शेवटी काय, तुम्ही आरोप करणं, तुम्ही एक परसेप्शन तयार करणं, याच्या पलीकडे पण जाऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याला लीगल डॉक्युमेंट म्हणतो आपण, ते लीगल डॉक्युमेंट काय सांगतंय, तर त्यामध्ये नक्की किती आकडेवारी आहे आणि खरंच असं काय झालंय का, तर या सगळ्याचं मी म्हटलं की आपण याच्यावरती ग्राउंड रिपोर्ट केला पाहिजे. खरंच इथे rohingya किती सापडलेत याचं फक्त कारण काय, महाराष्ट्रात आणि भारतात हिंदुत्वाचं आणि हिंदुत्वाचं रक्षण करणारं एकदम असं भक्कम सरकार आल्यानंतर, 132 भाजपचे आमदार महाराष्ट्रात निवडून आल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस यांनी एक गोष्ट क्लिअर केलं आहे की हे सगळं हिंदूंचं आहे आणि हिंदुत्वासाठी आम्ही कोणत्याही थराला जायला तयार आहोत, तर तिथे आम्ही आमच्या विचारसरणीमध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करणार, असं सगळं म्हणत असताना ज्यावेळी त्यांच्यासोबतची माणसं लव जिहादवरती एकदम ॲग्रेसिव्हली भाष्य करतायत, नितेश राणेंसारखे असतील किंवा इकडे किरीट सोमय्या रोहिंग्यांबद्दल मोहीम आता सगळी त्यांनी हाती घेतलेली, वेगवेगळ्या ठिकाणची त्या आकडेवारी देत आहेत. तर अशा वेळी mahesh लांडगेंकडे नक्की काय आहे काय नाही काय नाही, तर याची आकडेवारी mahesh लांडगेंनी देणे एक्सपेक्टेड आहे. मधल्या काळात त्यांनी हाऊसमध्ये मशिदींचा इलिगल मुद्दा मांडल्याचं मला आठवत आहे, पण खरंच लोकप्रतिनिधी म्हणून आणि स्पेशली जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून mahesh लांडगेंनी इथे किती rohingya आहेत की जे त्यांच्या mahesh लांडगेंकडे भरपूर कार्यकर्ते आहेत किंवा भरपूर त्यांचे स्वतःचे आमदार म्हटल्यानंतर प्रत्येकाची एक स्वतःची यंत्रणा असते, तर त्या यंत्रणेमार्फत त्यांनी खरंच किती माणसं पकडून दिलेत, त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते खरंच होते तिथले की काहीतरी वेगळंच होतं काय, याची गोष्टी ज्या आहेत ह्या तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या ह्याच्यावरून मिळतात. मधल्या काळात मला आठवतं की पेपरला बातमी पण होती किंवा आम्ही पण स्टोऱ्या केल्या होत्या की एका रोहिंग्याने येऊन घरच बांधलं होतं पिंपरी चिंचवडच्या एका भागामध्ये. तर त्याची नोंद बघितल्यानंतर कळलं की ओके <clears throat> ही संबंधित व्यक्ती कुठून बांगलादेशवरून इकडे मायग्रेट झाली, मग त्याने कसं फोर्स डॉक्युमेंट तयार केलं आहे की नाही वगैरे असं सगळं समोर आलं. पण इतक्या मोठ्या अर्थव्यवस्थेला आता फटका बसल्यानंतर इथे खरंच ही रोहिंग्याज आहेत का की मुस्लिम बहुल भाग आहे म्हणून काही झालंय की याच्या पलीकडे राजकारण घडतंय का? एक आकडेवारी फक्त तुम्हाला या सगळ्यामधली मी आता सांगतो. जवळपास वेगवेगळ्या ठिकाणचे पोलीस स्टेशन ज्याच्या अंडर येतात असं मी गोष्टी सगळ्या हे केलं तर साधारण या संपूर्ण वर्षभरात ही माझ्याकडे आता आकडेवारी आहे 16 तारखेपर्यंतची, म्हणजे कालपर्यंतची सगळी आकडेवारी. आज 17 तारखेला व्हिडिओ मी शूट करतोय. सांगवी पोलीस स्टेशनमध्ये चौघांवरती याच्यावरती कारवाई झाली. हा सगळा इथलाच एरिया आहे, ठीक आहे. सांगवी पोलीस स्टेशनच्या 4 जणांवरती कारवाई झाली. नंतर भोसरी MIDC 7 रोहिंग्यांवर कारवाई झाली. त्यानंतर भोसरीचं मेन जे पोलीस स्टेशन आहे, MIDC आणि असे दोन्ही वेगवेगळे आहेत तिथे, तर भोसरीचं जे आहे तिथे 14 जणांवरती कारवाई झाली. माळुंगे जी MIDC आहे तिथे 1 rohingya सापडला. निगडीमध्ये 5 आहेत, पिंपरीमध्ये 3 आहेत, दापोडीमध्ये 1 आहेत, चाकणमध्ये 2 आहेत आणि तळेगाव MIDCमध्ये 3 आहेत आणि देहू रोड पोलीस जे ठाणं आहे तिथे 4 जण आहेत. हे घुसखोरी रोहिंग्यांवरची सगळी कारवाई आहे. या सगळ्यामध्ये आता ज्यावेळी इथलं chickhliचं पोलीस स्टेशन येतं तर chickhli पोलीस स्टेशनच्या कुदळवाडीच्या याच्यामध्ये अजूनही एकही रोहिंग्याची नोंद किंवा तशा पद्धतीची तक्रार किंवा कंप्लेंट किंवा कारवाई झालेली नाही. हे गव्हर्नमेंटची सगळी आकडेवारी गृह खात्याच्या अंतर्गत जो गृह विभाग देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्रात त्यांच्याकडे आहे. तर Kudalwadi ज्या भागात मी उभा आहे जिथे हे असं म्हटलं जातं आहे की भरपूर rohingya इथे आहेत आणि बरेच जण इथे बाहेरून येऊन राहत आहेत वगैरे, तर त्यांचा डेटा पोलिसांकडे येणं, स्थानिक आमदार जे हिंदुत्वाचे आणखी एक रक्षणकर्ते आहेत, रोहिंग्यांविरोधात कारवाई झाली पाहिजे हे त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. याच पद्धतीने इथे संपूर्ण आता परसेप्शन तयार केलं जात आहे. ते सगळं होणं, तर त्यांनी हे काम करणं अपेक्षित म्हणजे आहे की नाही हा वेगळा भाग आहे, पण त्यांची ती जबाबदारी ही जर ते स्वतःहून म्हणत असतील तर मग Kudalwadi भागामध्ये, chickhli भागामध्ये जेव्हा ते असं म्हणतात की इथे भरपूर rohingya आहेत, तर कुदळवाडीतल्या इथे पोलीस स्टेशनला एकाही ह्याची नोंद कशी काय नाही, किंवा पोलीस असं म्हणतात आम्हाला अजून तर एकही इथे सापडला कसा काय नाही आहे, आणि सापडला असेल तर ऑब्व्हियसली याची नोंद असली पाहिजे. कारण अनधिकृतपणे जर आपल्या भारतात कोणी आपल्या टेरिटरीमध्ये येत असेल, तिथून जर इथे पुण्यासारख्या पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी येऊन राहत असेल, वास्तव्य करत असेल किंवा फोर्स डॉक्युमेंट बनवत असेल आणि ते येऊन जर इथे नियमांची पायमल्ली करत असेल तर कारवाईला विरोध कुणी केला, 100% झाली पाहिजे की. पण जर इथल्या स्थानिक पोलिसांकडे त्याबद्दल कुणीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे, अजून तरी आमच्याकडे अशी कोणती आकडेवारी नाही असं ते सांगतायत. आणि माझ्याकडे मी आत्ता जी आकडेवारी दिली त्याच्यामध्ये सांगवीमध्ये 4 आहेत, भोसरी MIDCत 7 आहेत, मेन भोसरीमध्ये 14 आहेत, म्हाळुंगेमध्ये 1 आहे, दापोडीत 1, चाकण 2, पिंपरीमध्ये 3, निगडीमध्ये 5, देहूरोड पोलीस ठाणे 4. अशी आत्तापर्यंतची गेल्या वर्षभरातली या 15 जानेवारीपर्यंतची मी आता तुम्हाला ही वर्षभरातली साधारण आकडेवारी दिली. जर इथे कुणीच नाहीये तर मग रोहिंग्याच भरपूर जण आलेत आणि हे सगळं नक्की कोण बोलतंय, हे कोण पसरवतंय? मी गेले 2-3 दिवस ते व्हिडिओ केले. माझा काय अतिक्रमणाला मी काय पाठिंबा देतोय असं बिलकुलच नाहीये, किंवा मी अतिक्रमण जे लोक करतात आणि येऊन जागा हडपतात त्यांच्या पाठीशी उभं असण्याचं माझं काय कारणच नाही. पण घडतंय काय, झालंय काय आणि लोकांचं म्हणणं काय, या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. आत्ता पण मला एक आकडेवारी आली, मी 2 दिवस झाले मी म्हटलं की अरे rohingya भरपूर आहेत या भागात, सगळेच जण म्हणतात मला, माझ्या व्हिडिओजवरती मला बरेच कमेंट दिसल्या, मी एक्स पोस्ट केल्या होत्या त्याच्यावर पण दिसल्या की तुम्हाला माहिती का इथे किती rohingya आहेत वगैरे. तर मुस्लिम बहुल भाग आहे हे मला माहिती आहे, म्हणजे मी इथे आल्यानंतर फिरलो पण तेवढीच मला मराठी पोरं पण बऱ्यापैकी इथे दिसली. इथे स्थानिक लोक सगळे इथलेच आहेत, बाहेरची कुणी नाही आहेत. म्हणजे मागचा मी जो व्हिडिओ केलेला होता त्यामध्ये पण बोलणारी माणसं मराठी होती. आत्ता पण मी काही इथे उद्योजकांना भेटलो, मराठी माणसं आहेत सगळी. ते एनिवे तो भाग नाही आहे. पण रोहिंग्याच भरपूर आलेत आणि तुम्हाला माहिती आहे का त्यांच्यामुळे कसे देशविघातक कृत्य ते इथे या इंडस्ट्रियल झोनमध्ये राहून करतायत. तर इथल्या पोलीस स्टेशनकडे तर बाबा त्याची काही नोंदच नाही आहे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून कळवा आणि Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी आता इथेच थांबतो.